कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आहे. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. सिंधुदुर्गात गणपती बाप्पाचे विसर्जन जल्लोषात, दहा दिवसांच्या पूजेनंतर बाप्पाला निरोप. रत्नागिरीत गणपती बाप्पाला भावपूर्ण निरोप, समुद्रकिनारी गणेश भक्तांची अलोट गर्दी, ढोल ताशांच्या गजरात विसर्जन मिरवणुका संपन्न. रायगड जिल्ह्यात अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पाला भावपूर्ण निरोप, भक्तिमय वातावरणात गणपती बाप्पाचे विसर्जन. आणि राजापूर प्रभाग रचनेवर हरकती, दिवटेवाडीचा मतदानावर बहिष्कार, प्रभाग बदलाची ग्रामस्थांची मागणी. पाहुयात सविस्तर वृत्त. सिंधुदुर्ग जिल्ह्यात गणेश विसर्जनाच्या सोहळ्याला काल दुपारनंतर उत्साहात सुरुवात झाली. जिल्ह्यातील अठरा हजार दहा घरगुती गणपती आणि सोळा सार्वजनिक गणपतींना निरोप देण्यासाठी गणेश भक्तांमध्ये प्रचंड उत्साह संचारल्याचे पाहायला मिळाले. गेले दहा दिवस मनोभावे लाडक्या बाप्पाची सेवा केल्यानंतर त्याला जड अंतकरणाने पण मोठ्या जल्लोषात निरोप देण्यात आला. विशेष म्हणजे विसर्जनाच्या वेळी पावसानं उसंत घेतल्यामुळे भक्तांचा आनंद द्विगुणित झाला होता. ढोल ताशांच्या गजरात गुलालाची उधळण करत विसर्जन मिरवणुका निघाल्या. शहर असो वा ग्रामीण, जिल्ह्यातील आठही तालुक्यांमध्ये गणेश भक्तांमध्ये उत्साहाचं आणि भक्तिमय वातावरणाचं दर्शन घडून आलं. हा विसर्जन सोहळा रात्री उशिरापर्यंत सुरू होता, तरीही कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी सिंधुदुर्ग पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. वाहतूक व्यवस्थेचे नियोजन तसेच गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस प्रशासन पूर्णपणे सज्ज होते. एकंदरीतच शिस्तबद्ध आणि भक्तिमय वातावरणात लाडक्या गणरायाला निरोप देण्यात आला. तळकोकणात अकरा दिवसांच्या लाडक्या गणपती बाप्पाला भावपूर्ण निरोप देण्यात आला. गेले अकरा दिवस kokan नगरीत मोठ्या उत्साहात गणेशोत्सव साजरा होत होता. भक्तिमय आणि मंगलमय वातावरणात बाप्पाचं विसर्जन पार पडलं. सिंधुदुर्ग जिल्ह्याची गणेशोत्सवाची एक आगळी वेगळी आणि वैशिष्ट्यपूर्ण परंपरा आहे. येथे दीड दिवस पाच, सात, अकरा आणि एकवीस दिवसांचे गणपती मोठ्या श्रद्धेनं साजरे केले जातात. अनंत चतुर्दशी निमित्त अनेक गणेश मंडळांसह घरगुती गणपतींनीही गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर याच्या जयघोषात निरोप घेतला. पारंपरिक गणेश घाटांवर बाप्पाची आरती करून गाऱ्हाणे घालून विसर्जन करण्याची प्रथा येथे आजही तितक्याच श्रद्धेनं पाळली जाते. यावेळी भक्तांनी आपल्या लाडक्या बाप्पाला जड अंतकरणानं निरोप देत पुढील वर्षी पुन्हा भेटण्याची आस व्यक्त केली. विसर्जनासाठी नदीकिनारी आणि समुद्रकिनाऱ्यावर भाविकांनी मोठी गर्दी केली होती. या संपूर्ण भक्तिमय सोहळ्याचे मनमोहक दृश्य ड्रोन कॅमेऱ्यातून टिपण्यात आले. बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीनं तळकोकणात एक वेगळाच उत्साह आणि भक्तिमय वातावरण जाणवत होते.
रत्नागिरी जिल्ह्यात अनंत चतुर्दशीच्या उत्साहात लाडक्या गणपती बाप्पाला भावपूर्ण निरोप देण्यात आलाय. बाप्पाच्या जयघोषानं संपूर्ण रत्नागिरी शहर आणि जिल्ह्याचे वातावरण भारले होते. रत्नागिरी शहरातील मांडवी, भाट्ये, पांढरा समुद्र अशा प्रमुख किनाऱ्यांवर विसर्जनासाठी गणेश भक्तांनी मोठी गर्दी केली होती. केवळ शहरातच नव्हे तर जिल्ह्यातील लांजा तालुक्यासह इतरही अनेक ठिकाणी गणपती विसर्जनाचा उत्साह शिगेला पोहोचला होता. यावर्षी जिल्ह्यात एकूण एकसष्ट सार्वजनिक गणेश मंडळांच्या गणपतींना तर तब्बल छत्तीस हजार घरगुती गणपतींना निरोप देण्यात आला. पारंपरिक वेशभूषेत आलेले भाविक मोठ्या थाटामाटात बाप्पाला निरोप देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ढोलताशांच्या दणदणाटात आणि गुलालाच्या उधळणीत लाडक्या बाप्पाची विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर याच्या जयघोषात गणेश भक्तांनी आपल्या लाडक्या विघ्नहर्त्याला निरोप दिला. पुढच्या वर्षी पुन्हा भेटण्याच्या आशेनं अनेकांचे डोळे देखील पाणावले होते. राजापूर तालुक्यात अकरा दिवसांच्या लाडक्या गणपती बाप्पाला मोठ्या उत्साहात निरोप देण्यात आला. राजापूर शहरात गणेश विसर्जन मिरवणूक अत्यंत जल्लोषात काढण्यात आली होती. ढोल ताशांच्या गजरात आणि गुलालाचे उधळण करत हजारो भाविकांनी बाप्पाला निरोप दिला. ही विसर्जन मिरवणूक पूर्णपणे शांततेत पार पडली. शहरातील जवाहर चौक येथे सकल मराठा समाजाच्या वतीनं बाप्पाच्या मूर्तीवर पुष्पवृष्टी करण्यात आली, ज्यामुळे वातावरण अधिक भक्तिमय झाले. उत्सवाला कोणतेही गालबोट लागू नये किंवा कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनानं मोठा आणि चोख बंदोबस्त ठेवला होता. पोलिसांच्या सतर्कतेमुळे आणि नागरिकांच्या सहकार्यामुळे हा विसर्जन सोहळा निर्विघ्नपणे पार पडला. राजापूर नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी विसर्जनस्थळी उत्तम व्यवस्था केली होती. दरवर्षीप्रमाणे यंदाही नगर परिषदेने निर्माल्य कलश आणि पर्यावरणाची काळजी घेण्यासाठी कृत्रिम तलावाची सोय उपलब्ध करून दिली होती. गणेश घाटावर राजापूरचे माजी नगराध्यक्ष जमीर खलपे यांच्या हस्ते बाप्पाच्या मूर्तीवर पुष्पवृष्टी करण्यात आली. या भक्तिमय वातावरणात राजापूरकरांनी आपल्या लाडक्या बाप्पाला पुढच्या वर्षी लवकर या असे आवाहन करत भावपूर्ण निरोप दिला. गणेशोत्सवाचा मंगलमय पर्व उत्साहात पार पडला. या उत्सवात अनेक मंडळांच्या आणि घरातील गणपती बाप्पाला निरोप देण्यात आलाय. याचवेळी खेड तालुक्यातील पन्हाळजे गावातील मालवाडी येथे भुवड परिवाराच्या मानाचा राजा गणपतीला भक्तिमय वातावरणात निरोप देण्यात आला. राजेंद्र सखाराम भुवड यांच्या भुवड परिवाराचा हा मानाचा गणपती गेली अनेक वर्षांपासून उत्साहात साजरा केला जातो. गणपती विसर्जनाची मिरवणूक सुरू झाली. ढोल ताशांचा गजर, गुलालाचे उधळण आणि गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर याच्या जयघोषानं संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. या मिरवणुकीत परिसरातील अनेक भाविकांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. महिला, पुरुष आणि लहान मुलांनीही मोठ्या उत्साहात बाप्पाला निरोप दिला. प्रचंड उत्साहात आणि आनंदात निघालेली ही मिरवणूक विसर्जन स्थळाकडे रवाना झाली. बाप्पाला निरोप देताना भाविकांचे डोळे पाणावले होते, परंतु पुढील वर्षी पुन्हा भेटण्याच्या आशेनं त्यांच्या चेहऱ्यावर समाधान देखील दिसत होते. अशा प्रकारे खेड तालुक्यात मानाचा राजाला मोठ्या धूमधडाक्यात निरोप देऊन गणेशोत्सवाची सांगता झाली.
अनंत चतुर्दशीच्या पावन पर्वावर संपूर्ण महाराष्ट्रात गणेश विसर्जनाचा उत्साह शिगेला पोहोचला. रायगड जिल्ह्यातील ऐतिहासिक मुरुड शहरातही लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी भाविकांची अलोट गर्दी उसळली होती. मुरुडमधील गणेश मंडळांनी आणि घरगुती गणपतींनी मोठ्या जल्लोषात विसर्जन मिरवणुका काढल्या. या मिरवणुकीत पारंपरिक ढोल ताशांचा गजर, लेझिम पथकांचे आकर्षक सादरीकरण आणि विविध लोककलांचे दर्शन घडले. स्थानिक ग्रामस्थांनी पारंपरिक वेशभूषेत नृत्य करत बाप्पाला निरोप दिला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर याच्या जयघोषानं संपूर्ण मुरुड शहर दुमदुमून गेलं होतं. लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वच जण बाप्पाच्या विसर्जन सोहळ्यात तल्लीन झाले होते. मुरुडच्या समुद्रकिनाऱ्यावर गणपती विसर्जनासाठी प्रशासनानं विशेष बोटींची व्यवस्था केली होती. सुरक्षा व्यवस्थेसह पर्यावरणपूरक विसर्जनाची काळजी घेण्यात आली. हजारो भाविकांनी या बोटींमधून आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला भावपूर्ण निरोप दिला. डोळ्यात पाणी आणि मनात पुढच्या वर्षी पुन्हा भेटण्याची आस घेऊन भक्तांनी आपल्या विघ्नहर्त्याला निरोप दिला. हा विसर्जनाचा क्षण मुरुडच्या गणेशोत्सवाची एक अविस्मरणीय आठवण बनला आहे. रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन तालुक्यात अनंत चतुर्दशीच्या पावन दिवशी गणपती बाप्पाला भावपूर्ण निरोप देण्यात आला. तालुक्यातील वडवली परिसरात हजारो भाविकांनी मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात आपल्या लाडक्या बाप्पाचे विसर्जन केले. सकाळपासूनच विसर्जन मिरवणुकीची लगबग सुरू होती. ढोलताशांच्या निनादात गुलालाची उधळण करत आणि गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा अखंड जयघोष करत भक्तगण वडवली नदीच्या दिशेनं निघाले होते. आपल्या डोक्यावर गणपती बाप्पाची मूर्ती घेऊन वाजत गाजत निघालेल्या मिरवणुकीत लहान थोरांसह सर्वच जण सामील झाले होते. जड अंतःकरणाने पण श्रद्धेने भरलेल्या वातावरणात वडवली नदीत गणपतीचे विसर्जन शांततेत पार पडले. या विसर्जन सोहळ्यासाठी प्रशासनानं चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता, ज्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडला नाही आणि सोहळा सुरळीत पार पडला. भाविकांच्या चेहऱ्यावर निरोपाचं दुःख आणि पुढच्या वर्षी बाप्पाच्या आगमनाची आशा स्पष्ट दिसत होती. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या जयघोषात पेणमधील गणेश भक्तांनी आपल्या लाडक्या बाप्पाला अश्रू भरल्या डोळ्यांनी निरोप दिला. अनंत चतुर्दशीच्या मुहूर्तावर शनिवारी पेण तालुक्यात गणेश विसर्जन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. दहा दिवसांच्या मुक्कामानंतर बाप्पाला निरोप देण्यासाठी दुपारपासूनच गणेश भक्तांची गर्दी झाली होती. ढोल ताशा, टाळ मृदुंग आणि बँजोच्या गजरात भजनाच्या तालावर नाचत गणेश मूर्तींच्या मिरवणुका पेण शहर आणि तालुक्यातील गावागावातून काढण्यात आल्या. विसर्जन स्थळी पोहोचल्यानंतर सामूहिक आरत्या करण्यात आल्या आणि जड अंतःकरणानं बाप्पाला निरोप देण्यात आला. बाप्पाच्या आगमनाचा आनंद आणि निरोपाचं दुःख एकाच वेळी भाविकांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होतं. पेण नगर परिषदेने विसर्जन स्थळांवर स्वच्छता राखण्यासाठी विशेष मोहीम राबवली. तसेच कोणतीही अनुचित घटना घडू नये म्हणून पेण पोलिसांनी सुरक्षिततेची चोख व्यवस्था केली होती. आता गणेश भक्तांना पुढील वर्षी बाप्पाच्या आगमनाची आतुरतेनं वाट पाहावी लागत आहे.
राजापूर नगर परिषदेच्या प्रारूप प्रभाग रचनेवर तब्बल त्र्याऐंशी हरकती दाखल झाल्या आहेत. या हरकतींवर आठ सप्टेंबर रोजी प्रशासकीय स्तरावर सुनावणी होणार आहे. दाखल झालेल्या हरकतींमध्ये दिवटेवाडी येथील ग्रामस्थांनी नोंदवलेली हरकत लक्षवेधी ठरली आहे. दिवटेवाडीच्या ग्रामस्थांनी मागणी केली आहे, त्यांच्या एकशे त्रेपन्न लोकसंख्येचा भाग सध्या प्रभाग दहामध्ये समाविष्ट आहे, तो पूर्वीप्रमाणे प्रभाग नऊ मध्ये करण्यात यावा. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार प्रभाग दहा मधील मतदान केंद्र सुमारे तीन किलोमीटर दूर आहे. तिथे जाण्यासाठी राजापूर शहरातील दोन नद्यांवरील पूल ओलांडावे लागतात, ज्यामुळे मतदारांना मोठा त्रास होतोय. याशिवाय मागील अनेक वर्षांपासून प्रभाग दहाच्या नगरसेवकांनी दिवटेवाडीचा कोणताही विकास केला नसल्याची तीव्र नाराजी ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे जर प्रशासनाने त्यांच्या हरकतीचा आणि मागण्यांचा गांभीर्याने विचार केला नाही तर आगामी नगरपरिषद निवडणुकीवर दिवटेवाडी ग्रामस्थ बहिष्कार टाकतील असा स्पष्ट इशारा त्यांनी दिला आहे. त्यांच्या मागण्या मान्य न झाल्यास निवडणुकीपूर्वी प्रशासनासमोर मोठा पेच निर्माण होण्याची शक्यता आहे.
तिकडे तर मरणाची घाण हो,
हॅलो.
अजिबात नाही लक्ष देत कुठला नगरसेवक असला तरी.
हं.
नुसते निवडणुकीपुरते येतात आणि नंतर अजिबातच नाही.
नेमकी काय मागणी आहे मग
आम्हाच तिकडे पलीकडे वाढ आहे ना, तो आम्हाला इकडेच पाहिजे.
या बाजूला?
हां, अडचण म्हणजे तिकडले नगरसेवक निवडून गेले की परत कधी इकडे तोंडच
काय अडचण काय तिकडे?
येत नाही, येत नाही.
इकडे
बघत नाहीत
तिक
तोंड पण दाखवत नाही
अजिबात.
तिकडले म्हणजे नेमकं
तिकडले म्हणजे कोंडेवाडचे पलीकडचे
कोणतडचे. मग
कोंडेतड,
त्या वाडचे अजिबात इकडे येत नाहीत, बघतच नाही तिकडे अजिबात.
कोंडेतड नदी नदीच्या पलीकडे.
नदी आहे पलीकडे तीन किलोमीटर मध्ये आणि इकडं तिकडे जायला लागतं.
तीन किलोमीटर लांब आहे.
सगळे म्हातारी माणसं धरून न्यायला लागतात आम्हाला.
मोठी अर्जुना नदी आहे ते.
निवडून आले की इकडे अजिबात येणार नाही.
अजिबात बघत नाहीत.
आणि आम्ही विचारायचं कोणाला, तिकडचं कोणत्या नगरसेवकाला.
मग
आमचा हा नगरसेवक सोडून आम्ही तिकडच्या नगरसेवकाला विचारायचो.
आमच्या इथे जवळचे जवळ नगरसेवक आहेत, त्यासनी आम्हाला कामा सांगायला लाज वाटते. कसं बघा आता परवाच गणपती आमच्याकडे हा आत्ता पाठवला म्हणून विचारला गड्यांनी कसे आले इकडे.
मोठ्या वाड्याचे तीन भाग केले आहेत. एक मोठी वाडी आहे, जवळजवळ ऐंशी सत्तर ऐंशी घरं आहेत.
हे नगरसेवकांनी बघायला नको ही कामं ही, ते बाकीच्यांनी जाऊन सांगायला लागतात तिकडे. मी म्हणतो आमचे कार्यक्रम कधी असेल ना तेव्हा तरी येऊन इकडे आमच्याकडे या.
निवडून येईपर्यंत सतरा वेळा पाया पडत राहते, निवडून गेले की झाला. मग.
कार्यक्रम असेल तरी कधी तरी आमच्याकडे झाडू मारायचं म्हणजे नगरसेवकांनी फिरायला पाहिजे.
सत्तर हरकती घेतलेल्या आहेत, त्याच्यावरती वैयक्तिक घेतलेल्या आहेत. त्यामुळे आमचं सरकारला किंवा आमच्या अ, प्रशासनाला एवढीच विनंती आहे की आमची ही जी हरकती आहेत त्याच्यावरती खरोखर विचार करावा आणि त्याच्यावरती आम्हाला न्याय द्यावा की आम्हाला आमचा जो प्रभाग आहे, जो आमचा भाग आहे, जो पलीकडे गेला आहे, नदीच्या पलीकडे, एवढ्या नदीच्या
पॉझिटिव्ह विचार करावा.
नागरिकांना
अर्जुन नदीच्या पलीकडे जो नेऊन टाकला आहे, तो आम्हाला आमच्या इथे पण दिवटवाडीमध्ये आम्हाला पाहिजे, या गुजाई अ, मतदान केंद्राच्या इथे.
ज्याला मतदान करायचं आहे त्याला त्या मतदानापासून वंचित राहावं लागतं या गोष्टीमुळे. कारण इथून तुम्ही जाऊन तीन किलोमीटर मतदान करायचं म्हटलं तर काही कामाच्या अडचणी येतात, काही गाड्यांचे प्रॉब्लेम येतात.
आणि आज ही जी जनता रस्त्यावरती आहे तुमच्यासाठी बोलण्यासाठी ती एवढ्यासाठीच आहे की आत्तापर्यंत जो मतदार जो उमेदवार निवडून येतो या नदीच्या पलीकडे तो कधीच इकडे येत नाही.
येतो बांधावर आलो
त्यामुळे आम्हाला इथे आम्हाला इथे गैरसोयी सगळ्या निर्माण होतात.
नाही, अजिबात येत नाही.
आज आमचे रस्ते बघितलात तर रस्ते व्यवस्थित नाही आहेत, पाणी म्हटलं तर पाण्याचं विभाजन व्यवस्थित नाही आहे, लाईट म्हटलं तर लाईटीचे पोल वगैरे व्यवस्थित नाही आहेत. या सगळ्या गोष्टी आम्हाला इथे आमच्या खूप गैरसोयीच्या होऊन जातात.
त्यांनाही त्या मतदानाचा हे कुठेतरी फटका बसला.
त्यांच्या घरातली मतं आम्ही त्यांना देऊ शकलो नाही.
त्यावेळेला स्वतःचं मतदान हे दुसऱ्या वार्डमध्ये म्हणजे स्वतःचं मतदानही स्वतःला भेटू शकतं.
म्हणजे आमचं आमच्या प्रभागमध्ये आमचा उमेदवार उभा राहू नये ह्यासाठी केलेला हा कुठला काय कट आहे का, हा आमचा सवाल आहे.
कट.
जर आमच्या एवढ्या हरकती येऊन पण जर याच्यावरती विचार होणार नसेल तर आम्ही तसं समजू आणि आम्ही या मतदानावरती बहिष्कार घालू.
राष्ट्रीय क्रीडा दिन आणि फिट इंडिया अभियानांतर्गत रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण येथे नववी ज्युनियर राष्ट्रीय लगोरी अजिंक्यपद स्पर्धा नुकतीच उत्साहात संपन्न झाली. चिपळूण येथील श्री विठ्ठलराव जोशी चॅरिटी ट्रस्टमध्ये आयोजित या स्पर्धेत देशभरातील दहा राज्यातून मुलांचे आणि मुलींचे संघ सहभागी झाले होते. या स्पर्धेत महाराष्ट्राच्या संघानं दमदार कामगिरी करत दुहेरी विजेतेपद पटकावलंय. मुलांच्या आणि मुलींच्या दोन्ही गटांमध्ये महाराष्ट्र संघानं सुवर्णपदक जिंकत अजिंक्यपद आपल्या नावावर केलंय. दोन्ही गटांमध्ये तेलंगणा संघ उपविजेता ठरलाय. हॉकीचे जादूगार मेजर ध्यानचंद आणि लगोरीचे जनक स्वर्गीय संतोष गुरव यांना आदरांजली अर्पण करून स्पर्धेचे उद्घाटन झाले. जिल्हा क्रीडा कार्यालय रत्नागिरी आणि प्राचीन व स्वदेशी खेळ भारतीय लगोरी फेडरेशनने संयुक्तपणे या स्पर्धेचं आयोजन केलं होतं. या स्पर्धेमुळे पारंपरिक भारतीय खेळाला प्रोत्साहन मिळालं असून खेळाडूंना राष्ट्रीय व्यासपीठ मिळाले. या स्पर्धेतील निवडक खेळाडू आता येत्या तेवीस ते पंचवीस नोव्हेंबर रोजी महाराष्ट्रात होणाऱ्या आंतरराष्ट्रीय लगोरी स्पर्धेत भारताचं प्रतिनिधित्व करतील. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.